अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, संकष्टी चतुर्थी खरं तर नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी. बघा, संपूर्ण महिन्यात 2 चतुर्थी येतात. एक 15 दिवसामध्ये असते विनायक चतुर्थी आणि त्याच्या पुढच्या 15 दिवसामध्ये असते संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रत्येक महिन्यात जर आपण धरलं आणि या दिवशी गणपती प्रिय म्हणजे बाप्पांना प्रिय असणाऱ्या काही सेवा जर आपण यासोबत केल्या तर आपल्या आयुष्यातील संकट जी आहे ती संपत जातात. आपल्या मनात असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होत जातात. घरामध्ये असणारी दरिद्रता संपते आणि घरात बरकत येते. बऱ्याच वेळा इच्छा असूनही व्रत करणं शक्य नसते. कधीतरी काही फिजिकल कंडिशन असतात, कधीतरी काहीतरी आजारपण पाठी लागतात, कधी बाहेरगावी जाणं येणं असतं किंवा ऑफिसची कामासाठी आपण कधी बाहेर पडतो. मग अशा वेळेस बऱ्याच वेळा आपल्याला व्रत शक्य होत नाही. अशा वेळेस तुम्ही या चतुर्थीचा एक उपाय जरी केला ना तरी संपूर्ण व्रताचं तुम्हाला फळ लागतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक नारळाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, चतुर्थीच्या दिवशी हा नारळाचा उपाय तुमचं आयुष्य बदलवेल, तुमचा भाग्योदय घडवेल. या उपायाने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या वर्षानुवर्षांपासून अडलेल्या ज्या इच्छा आहेत ह्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमची जी काही कामं आहेत ती मार्गी लागतील. तसंच तुमच्या घरामध्ये असणारं जे दरिद्र म्हणजे ज्याला आपण गरिबी म्हणतो, हे 18 विश्व गरिबी कुठेतरी कमी होत जाईल आणि या उपायानंतर तुमच्या घरामध्ये भरभराट होत राहील. जे तुम्ही कष्टाने मेहनत करत आहात त्याला नशिबाची साथ मिळत जाईल आणि अखंड तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील. ज्या घरात गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, ज्या घरामध्ये किंवा ज्या घरातील सदस्यांवरती गणपती बाप्पांचा वरदहस्त असतो त्या घरात अखंड सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा वास असतो. <clears throat> बघा, आता आपल्याला आज म्हणजे संध्याकाळच्या वेळी, संध्याकाळी 4 ते 7-8 च्या मध्यभागी म्हणजे 4च्या पुढे 8च्या आतमध्ये कधीही ही सेवा करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला एकांशी किंवा लघु नारळ मिळाला तर उत्तम. हे नारळ तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे सहज मिळून जातील, पण बऱ्याच वेळा तिथेही हे नारळ अवेलेबल नसतात, कारण खूप शोधल्यानंतर किंवा खूप म्हणजे सर्च केल्यानंतर कधीतरी आपल्याला असा नारळ मिळतो. आता मी जिथे वसईच्या जवळ भुईगाव जे मठ आहे तिथे नेहमी जाते आणि तिथे बऱ्यापैकी मला बऱ्याच वेळा हे नारळ मिळालेले आहेत. जर तुम्ही तिथे आजूबाजूला राहत असाल तर तुम्ही तिथून घेऊ शकतात किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही स्वामींचे केंद्र असतील, मठ असतील, तर तुम्ही तिथूनही हे नारळ आणू शकतात. लघु नारळ किंवा एकांशी नारळ, जे अत्यंत सेवेसाठी आणि उपायासाठी अत्यंत प्रभावी नारळ असतात. आता यापैकी नाही नारळ मिळाला किंवा तो शोधणं शक्यही नसेल तर आपण जो नारळ पूजेसाठी कळसासाठी वापरतो तो नारळ आपण घेतला तरीही चालेल. दुकानातून एक कोरा करकरीत असा नारळ घरी आणायचा आहे. नारळ स्वच्छ पाण्याने, शुद्ध पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनिटं तो सुकवायचा आहे. देवघरामध्ये हा नारळ एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. सगळ्यात पहिले या नारळावरती हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. आता हा नारळ आहे, हा शेंडीचा भाग आहे, हा देवघराकडे ठेवायचा आणि हा खालचा जो भाग आहे तो आपल्याकडे ठेवायचा. यावरती दोन अगोदर रेषा हळदी कुंकू मिक्स करून त्याच्या दोन रेषा, मध्यभागी स्वस्तिक, 4 टिंब आणि त्याच्या बाजूला पुन्हा 2 रेषा, असं संपूर्ण स्वस्तिक काढून झालं की त्याच्यानंतर एक लाल आणि पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा. बघा, सगळ्यात पहिले स्वस्तिक काढायचे आणि स्वस्तिक काढल्यानंतर हे 5 मिनिटं सुकल्यानंतर तो नारळ थोडा बाजूला करायचा आहे आणि त्याच्या दुसऱ्या भागावरती तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. आता हा नारळ आहे माझा, समजा हा नारळ आहे माझ्याकडे, तर मी इथे स्वस्तिक काढलेला आहे आणि स्वस्तिक काढल्यानंतर एक 2-5 मिनिटं तो ते सुकलं की त्याच्यानंतर त्याच्या पाठच्याच भागामध्ये इच्छा लिहायची आहे. जी पण इच्छा, ज्या इच्छेसाठी तुम्ही आज हा उपाय करत आहात, जी इच्छा गणपती बाप्पांनी पूर्ण करावी असं तुम्हाला वाटत आहे, तर ती इच्छा, नोकरी, प्रमोशन, व्यवसाय, उद्योग, बंगला, गाडी, जे काही असेल, संतान प्राप्ती, तर ती इच्छा तुम्हाला तिथे लिहायची आहे. इतकं करून झालं की तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा कलावा किंवा फक्त लाल धागा घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्या नारळाला तो धागा 7 वेळा गुंडाळायचा आहे. सगळ्यात पहिले तो धागा गुंडाळायचा, त्याच्यानंतर गाठ मारायची, मनात असणारी इच्छा व्यक्त करायची आणि गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. सेकंड टाइम पुन्हा धागा गुंडाळायचा, पुन्हा गाठ मारायची, पुन्हा गणपती अथर्व शीर्ष, तिसऱ्या वेळा, चौथ्या वेळा, पाचव्या वेळा, सहाव्या वेळा आणि शेवटी सातव्या वेळा पुन्हा तो धागा गुंडाळायचा, पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आणि सातव्या वेळा पुन्हा एकदा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. कुठलंही तुमच्या घरात असेल ते लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा नारळ ठेवा. त्यानंतर त्या नारळाला 4 गाठी मारा, म्हणजे चहू बाजूने गाठी मारा. आता इकडनं एक अशी गाठ मारा आणि त्याच्या क्रॉस जाईल अशी त्याला अजून एक गाठ मारा. ठीक आहे. आता हा चहू बाजूने गाठींमध्ये बांधलेला हा नारळ व्यवस्थित आपल्या दोन हातात घ्यायचा, पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आणि हा नारळ आपल्या देवघरामध्ये असणारे जे गणपती बाप्पा आहेत त्यांच्या चरणांना, छोटी मूर्ती असेल, मोठी मूर्ती असेल, फोटो प्रतिमा जे असेल तर तिथे हा नारळ लाल कापडात बांधलेला हा नारळ गणपती बाप्पांच्या चरणांना लावायचा आणि तिथून तो नारळ उचलून आपल्या घरातील उत्तर किंवा ईशान्य दिशेला ठेवायचा. उत्तर दिशेला जर तुमचं कपाट असेल तर त्या कपाटात ठेवा, ईशान्य दिशेला जर तुमची तिजोरी असेल तर तिजोरीत ठेवा. उत्तर आणि ईशान्य दिशेला काहीच ठेवण्यासारखं नसेल तर तुम्ही हा नारळ देवघरातही ठेवू शकतात किंवा तुम्ही जिथे तुमचे पैसे, सोनं, चांदी ठेवता तर तिथे देखील तुम्ही हा नारळ ठेवू शकता. ठीक आहे. आता संपूर्ण चतुर्थीचा म्हणजे हा उपाय केल्यानंतर संपूर्ण रात्रभर हा नारळ त्या ठिकाणीच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी काय करायचं, हा नारळ जेव्हा सकाळी तुमचं स्वच्छ स्नान, अंघोळ जे काही आहे ते झालं, देवघरात दिवा लावून झाला की त्यानंतर हा नारळ काढायचा. देवघराच्या इथे एक आसन टाकून बसायचं. बसल्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ त्या कापडातून खोलायचा, त्याची एक गाठ सोडायची. त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा त्या कापडात तो नारळ बांधून जिथे होता तिथे ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी त्याची दुसरी गाठ सोडायची, तिसऱ्या दिवशी तिसरी गाठ सोडायची. प्रत्येक वेळी गाठ सोडत असताना मनातील इच्छा व्यक्त करत गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. सातव्या दिवशी सगळ्या गाठी सुटतील आणि सातव्या दिवशी बरोबर हा जो नारळ आहे तो पूर्ण मोकळा होईल. मग सातव्या दिवशी हा नारळ तुम्हाला कुठल्याही गणपती मंदिरात घेऊन जायचा आहे आणि तिथे जाऊन हा नारळ गणपती बाप्पांच्या मंदिरात फोडायचा आहे. तुम्ही फोडू शकतात किंवा तिथे अर्पण केलात तरीही चालेल. तो जो धागा आहे तो गणपती बाप्पांच्या मंदिरात कुठेही आजूबाजूला एखादं झाड असेल तर तुम्ही त्या झाडाला बांधू शकता. इच्छा व्यक्त करून तिथे बांधायचा. ठीक आहे. आणि त्यानंतर मग घरी निघून यायचं. या उपायाने 7 दिवसांच्या आत तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. एखादी इच्छा जी वर्षात पूर्ण होणार असेल, 4 वर्षात, तीही इच्छा तुमची या उपायाने त्वरित पूर्ण होईल. बघा, संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांचा प्रभाव हा खूप जास्त असतो. या दिवशी तुम्ही हा नारळाचा जेव्हा उपाय कराल, जेव्हा तुम्ही यावरती स्वस्तिक काढून 7 वेळा अथर्वशीर्ष म्हणून इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांच्या चरणांना हा नारळ लावून जेव्हा तुम्ही स्वतःजवळ ठेवाल तेव्हा त्या नारळामध्ये तुमच्या ज्या इच्छा असतील किंवा जी नकारात्मकता असेल, पॉझिटिव्हिटी असेल, ते सगळं काही त्यामध्ये साठलं जाईल. तुम्ही ज्या ज्या इच्छा व्यक्त कराल ना ते सगळं काही त्यामध्ये जाईल. आणि जेव्हा तुम्ही 7 दिवस अभिमंत्रित केलेला नारळ गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन ठेवाल ना तर त्या क्षणात तुमची कितीही अपूर्ण, कितीही मोठी असणारी जी इच्छा आहे, ज्यात सतत अडथळे येत होते, तर ते अडथळे दूर व्हायला लागतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. चतुर्थीचा हा खास उपाय आहे. याने घरातील दरिद्रता, गरिबी कुठेतरी कमी होत जाईल आणि घरात सुख समृद्धी येईल. फक्त एक चतुर्थी हा उपाय करा. पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुमचं कितीही कठीण असणारं जे काम आहे ते झालंच म्हणून समजा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.